Good evening friends. आज पुन्हा नवीन आपल्या सर्वांसाठी एक नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि नॉलेजेबल व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आजच्या कॉन्सेप्टचं नाव आहे मिनिमल pairs. कॉन्सेप्टचं नाव आहे मिनिमल pairs. आता मिनिमल pairs म्हणजे काय? इंग्रजी भाषेमध्ये अनेक शब्द असे आहेत, नवे नवे हजारो शब्द असे आहेत की त्या शब्दांची स्पेलिंग ही वेगळी आहे, पण जवळजवळ उच्चार हा सारखा वाटतो. मग असे काही इंग्रजीमध्ये जे शब्द आहेत की ज्यांची स्पेलिंग वेगळी आहे, ज्यांची स्पेलिंग वेगळी आहे, अर्थ देखील वेगळा आहे, पण जवळजवळ कधीकधी त्यांचा उच्चार सारखा वाटतो किंवा असतो, अशा सर्व शब्दांना मिनिमल pairs असे म्हणतात. मग नेमकं मिनिमल pairs म्हणजे काय हे आपल्याला प्रत्यक्षात उदाहरणावरून लवकर लक्षात येईल. खाली काही शब्द आहेत बघा. बीट, दुसरा शब्द आहे beat, ship sheep, fill fill, live live, hit hit, read red, full pull, pull pull, cot cot, not not, lock lake, main main, pen pen, sell sell, bed bad. तर हे सर्व शब्द वाचत असताना एक गोष्ट आपली लक्षात येते की बऱ्याचशा जवळजवळ सर्व शब्दांचा उच्चार हा कानाला सारखा ऐकू येतो, परंतु शब्दांची स्पेलिंग वेगळी आहे, शब्दांचा अर्थ वेगळा आहे. मग जेव्हा शब्दांची स्पेलिंग ही वेगळी असते, अर्थ देखील त्या शब्दांचा वेगळा असतो, पण उच्चार हा जेव्हा सारखा वाटतो, अशा सारख्या वाटणाऱ्या उच्चाराच्या शब्दांना मिनिमल pairs असे म्हणतात, असं आपण सोप्या भाषेत गृहीत धरू शकतो. आता बघा, बी I T bit आणि B E A T beat, S H I P ship, S H double E P sheep, F I double L fill, F double E L feel, L I V E live, L E A V E leave.
H I T hit, H E A T heat, R E A D read, R E A D read, F U double L full, F double O L pull, P U double L pull, P double O L pool, C O T cot, C A U G S T cot, N O T not, N A U G S T not, L O C K lock, L A K E lake, M E N main, M A I N main, P E N pen, P A I N pen, S E double L sell, S A I L sail, B E D bed, B A D bad. म्हणजे असे अनेक शब्द आहेत, जवळजवळ त्यांचा उच्चार हा सारखा वाटतो, म्हणून मी इथं लिहिलेलं आहे शब्दांची स्पेलिंग वेगवेगळी पण उच्चार सारखा असतो. उच्चार सारखा असला तरी शब्दांचा अर्थ हा वेगळा असतो. आणि खाली लिहिलंय सराव करा आणि इंग्रजीवर प्रभुत्व मिळवा. डायरेक्टली इनडायरेक्टली असे शब्द आपल्याला आपल्या वाचनामध्ये येत असतात, आपल्या बोलण्यामध्ये येत असतात, आपल्या लिहिण्यामध्ये येत असतात, आपल्या इंग्लिश स्पोकन म्हणजे कम्युनिकेशनमध्ये येत असतात. तर अशा शब्दांच्या स्पेलिंगा लक्षात ठेवा. अशा शब्दांच्या स्पेलिंगा लक्षात घेऊन त्यांचा अर्थ लक्षात घ्या आणि आपल्या दैनंदिन व्यवहारामध्ये आपण जे काही इंग्रजी बोलतो त्या इंग्रजी बोलण्यामध्ये, कॉन्व्हर्सेशनमध्ये, संभाषणामध्ये अशा शब्दांचा उपयोग कसा करता येईल हे आपण पाहावे. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा. Thank you very much. धन्यवाद.